मित्रांनो, आपल्या नांगरटीला सुरुवात झाली. बघा, अशा प्रकारे नांगरटी होती, बघू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे rakshabandhan. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा rakshabandhan तुमच्या बहिणीसाठी भावासाठी एकदम शुभमय आणि मंगलकारी जावो हीच देवाचरणी प्रार्थना. काल संध्याकाळी आपल्याकडं साधारणतः आठ साडेआठ वाजेपर्यंत पाऊस झाला होता. जास्त काही जोर नव्हता, संततधार होती, पण सव्वा स संध्याकाळी नऊ वाजेपासून तर पहाटे चार वाजेपर्यंत संततधार चालली होती. तर त्यामुळे संपूर्ण रान ओलंसं होऊन गेलं आहे. आणि आपल्याला इकडं आपण जो रोटर मारला होता तो कार्निक लागून गेला आपलं. पण अजून आपल्या इकडे नांगरटी पण करायची बाकी अजून, कारण का आपण पहिला तो मूग होता तो पूर्ण कटिंग करून दाबून दिला याच्यामध्ये, म्हणजे सोडून दिल्या हिशोबाने आपण रोटर मारून दिला त्याच्यामध्ये. तर आपल्याला नांगरटी करायची. आज जर दुपारून जर रान जर सुकलं, वार ऊन जर पडून जर रान जर सुकलं तर दुपारी परत नांगरटी करून घेऊया आपण याला. आणि परत आपल्याला रोपासाठी परत सारे पण पाडायचे याच्यामध्ये. बघू कसं नियोजन होतं ते, पावसाच्यावर डिपेंड करतं. पावसाची पण खूप गरज आहे, कारण का पाऊस जर नाही आला तर शेतीचं काय खरं नाही. कारण का आता जो पहिला जेवढा पाऊस झाला आहे त्याच्यावरती पिकांचं जास्त काय पिकं जास्त दिवस पिकं दम धरू शकत नाही, तर ते अनुषंगाने पाऊस पण गरजेचाच आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपण तळ्यावरती आलो आणि आपलं तळ्यात बघा शेवाळ खूप तुफान झालं बरं मित्रांनो. त्या अनुषंगाने आपले मासे पण टाकायचे, आपण मासे ऑर्डर केले, बघू आता कधी येतात त्याच्यावर डिपेंड येतं. माशा मासे पण टाकू, माशाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच मी तसा. तर शेततळ्यात आपण जवळपास दोन दिवस कंटिन्यू पाणी आपण उपसत होतो, त्याच्यामुळं जवळपास अर्धा फूट पाणी खाली गेलं शेततळ्यात आपल्या. तर आज बघू, आज जर सोमवार आहे, आज आज मासे टाकणारा बोलला मासे भेटतील म्हणून आज. तर मासे जर भेटले तर आपण शेवाळा म्हणून मासे टाकणार तळ्यामध्ये, तर मासे टाकून घेऊ आज आपण. आणि आज तिसरा श्रावणी सोमवार, त्यामुळं श्रावणी सोमवारच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. बघूया आज दिवसभर नियोजन काय, काम वगैरे असं काही नाही आज सध्या, कारण मुगाचं जे मेन महत्त्वाचं काम होतं ते पूर्ण आपलं आटपून गेलं आणि तयार होऊन गेलं आपलं. आपल्या कांद्याची लागण करायची, लेबर अजून काही भेटलं नाही आपल्याला. जर लेबर भेटलं तर कांद्याची पण लागवड करून टाकू आपण. बघूया आज तर रक्षाबंधनचा दिवस आहे आज आणि श्रावणी सोमवार पण आहे. बघू आजचं नियोजन काय होतं काय नाही, दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, जर तुम्ही आमचं चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला बघूया आज दिवसभराची काम आपली. मित्रांनो, काल झालेल्या पावसामुळे ना अजून वावर पूर्ण ओलंच आहे, आपल्याला नांगरायचं आहे, म्हणून थोडंसं ऊन पडून देऊ कडक आणि मग नांगरायला सुरुवात करू, कारण का एवढ्याचा ट्रॅक्टर काय चालणार नाही. तर आपण सकाळी सकाळी शेळ्यांना नाही पाला घेऊन खायला, कारण का गाईनं कुठे टाकून दिली पण शेळ्यांना काही खायला टाकलं नाही. तर मग सुबाबळीचा पाला तोडू आणि गाई शेळ्यांसाठी खायला घेऊन येऊ आपण. इथं इथं आहे पाला, विहिरीच्या कडाला आहे, तोडून घेऊ आणि शेळ्यांना टाकून देऊ खायला आपण.
त्यांना पाला टाकून दिला, पाला खाताय. काल काढलेले मग वाळत टाकले इकडं आपण. खाली काय वाळत टाकू शकत नव्हतो कारण का खाली ओलं आहे पूर्ण, परत मग रान पाणून जातं जागा, त्याच्यामुळे इकडं थोडी वाळत घातलं आहे. आणि वातावरण पण काय सांगता येत नाही भरोसा पावसाचा, त्याच्यामुळे पडून ठेवले आपण. जर कडक ऊन पडलं तर मग टाकू इकडे वाळत बाहेर. आज ना वातावरण पूर्णपणे बदललं बरं का, गरमटपणा वाढला, आज पण पावसाची शक्यता आहे. आत्याबाईं ते आले घरी रक्षाबंधनासाठी, rakhi वगैरे बांधून घेऊ आपण. मित्रांनो पावसाचं वातावरण जिंकलं आहे, वातावरण आणि ढगाळ गडगड करायला लागले. तर आपण नांगरायला सुरुवात करायची आपले. इकडे नांगर आपले ट्रॅक्टर चालू करू आणि नांगरायला सुरुवात करू, नांगर जोडून घेऊ पटकन.
मित्रांनो, आपल्या नांगरटीला सुरुवात झाली. बघा अशा प्रकारे नांगाटी होती हो तुम्ही. रान ओला असल्यामुळे एकदम भारी व्यवस्थित नांगर होत आहे, पेंड वगैरे काही लटकत नाही. तर चला पटापट जेवढं पटापट नांगरून घेऊ आपण. पाऊस यायच्या आधी वातावरण पावसाचं झालंच आहे, पण पाऊस यायच्या आधी झालं नांगरायचं बाकीवर होऊन जाईल, घेऊन नांगरून आपण.
रान जास्त ओला असल्यामुळं ना पेंड लटकून जातं नांगराला, पलटी होत नाही नांगर. या कडाला आलेला हाताने पलटी करावं लागतं, खालती येऊन हाता ऑटोमॅटिक पलटी, पण इकडं आलेला हाताने पलटी करावं लागतं कारण चिखल खूप जास्त वाटतं, ओलं रान आहे जास्त. या साईडला पावसाचं वातावरण झालंय, आभाळ गडगडायला लागलंय. संध्याकाळच्या वेळेला गायींना पाणी पाजून आपण व वरती बांधून देऊ. कुट्टी करून झाली गायींसाठी, पहिले पाणी पाजून वरती बांधून देऊ. पावसाच्या तिकडे खायला खाऊन झालं की मग चाळीमध्ये बांधून देऊ.
मित्रांनो, या साईडला पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. नांगरून जर नाही झालं तर पाऊस जर आला तर परत मग दोन तीन दिवस परत नांगायचा नाही यायचा. पण त्या अनुषंगाने संध्याकाळ परत जेवढं होईल तेवढं पूर्ण नांगरून घेऊ आपण. आणि पाऊस येण्याच्या आधी आपलं संपूर्ण काम संपूर्ण अंधार पडायची वेळ झाली, पण अंधार पडतो जेवढं होईल तेवढं नांगरू आपण आणि काम आपलं पूर्ण संपूर्ण टाकू बरं का मित्रांनो.
अशा पावसाला सुरुवात झाली बरं मित्रांनो, आणि थोडंच राहील नांगरायचं आपलं. बघू आता होतं का पावसामुळं अडचण येते आपल्याला, बघू किती वेळ लागतो वारा नांगरायला.
मित्रांनो, अंधार पडलाय, शेवट तयार करायला पाऊस पण येतो बारीक बारीक, पूर्ण ओलं झालंय. जास्त काही नाही, पण मग जास्त पाऊस नाही, पाऊस थोडा हळूच आहे, रिमझिम रिमझिम पाऊस आहे, पण मग ओलं होऊन गेलोय. चला मित्रांनो, या छोट्याशा ब्लॉग आपण इथे थांबूया. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.